लायू। शोध सत्य महाराष्ट्र न्यूज लाईव्ह बातमीचा एक मोठी बातमी समोर येत आहे एकतर्फी प्रेमातून रात्रीच्या वेळेस प्रेयसीचा दरवाजा ठोकला आजूबाजूच्या लोकांनी बघितल्यावर शौचालयात लपला महाड तालुक्यातील खरवली येथील घटना पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल एकतर्फी प्रेमातून एका लिंगपिसाट तरुणाने रात्रीच्या वेळीस एका विवाहित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असता घरात महिला एकटीच असल्याचा फायदा उठवून तिच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला असल्याचा प्रकार महाडमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडला आहे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिलेवर आरोपी ओंकार विठोबा लाड वैवर्ष सव्वीस राहणार हावरे तालुका पोलादपूर याचे पीडित महिलेवर एकतर्फी प्रेम होते त्या गोष्टीचा आरोपी वारंवार फाटपुरावा केला असल्याची घटना पीडित महिलेने तिच्या पतीला सांगितल्यानंतर पतीने आरोपी ओमकार विठोबा लाड याला योग्य समज देऊन दोघेही पती पत्नी येथे एका बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी गेले होते असे असताना आरोपी ओंकार विठोबा लाड हा पीडित महिलेचा छुपा करीत असे पीडित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असताना रात्रीच्या वेळी पावणे बारा वाजताच्या सुमारास आरोपी याने पीडित महिलेच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला याचा आवाज आजूबाजूच्या लोकांना जाताच आरोपी ओमकार विठोबा लाड हा सार्वजनिक शौचालयात जाऊन लपून बसला होता पीडित महिलेच्या तक्रारीवरून महाड एम पोलीस ठाण्यात आरोपी ओंकार विठोबा लाड याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम अठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड एम पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण राठोड हे करत आहेत प्रतिनिधी निलेश लोखंडे रायगड महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा